आहे. पुढील भागामध्ये आपण इथे पाहत आहोत की आता इथे जी कला आहे, कला इथे अद्वैतला शोधत शोधत गेलेली असते, कारण अद्वैतने तिला कॉफी बनवून आणायला सांगितले असते आणि अद्वैतकरिता ती इथे कॉफी बनवून आणण्यासाठी खाली गेलेली असते. आता खाली रूममध्ये जाते आणि खाली रूममध्ये गेल्याच्या नंतर पाहते तर काय, जो काही अद्वैत आहे तो ऑलरेडीच इथे त्याच्या खोलीमध्ये नसतो. तेव्हा तिला प्रश्न पडतो, हा अद्वैत जो आहे तो असा का आहे? मला तर ह्यानं कॉफी बनवून आण म्हणून सांगितलेलं आहे, पण आता तरी हा इथे याच्या खोलीमध्ये नाहीये, असं इथे ती बोलत असते. याचं नेमकं काय चाललेलं आहे मला काहीच कळत नाही. हा बरा तर आहे ना, असा वेड लागल्यासारखा का वागत आहे, असं इथे ती बोलत असते. आणि ह्या सर्व काही गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर आता जेव्हा कला इकडे तिकडे शोधते आणि शोधत असताना तिला गेस्ट रूममधून आवाज येत असतो आणि गेस्ट रूममधून आवाज आल्याच्या नंतर तिला असं वाटतं की नक्कीच अद्वैत जो आहे तो इथे माझ्या आईबाबांच्या खोलीमध्ये काय करतोय, असं म्हणूनच ती आता इथे त्याला पाहण्यासाठी जात असते. आता अद्वैतला पाहायला गेल्याच्या नंतर अद्वैत हा दिनकररावांसमोर उभा असतो आणि दिनकरराव जे आहे ते अद्वैतच्या पायाला हात लावत असतात आणि दोघे सुद्धा त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करत असतात. आणि नेमकं तेच दृश्य इथे कलाच्या नजरेस पडतं आणि तेव्हा आता इथे तिचा गैरसमज होतो. आता तिचा गैरसमज झाल्याच्या नंतर ती जोरात ओरडते की बाबा एक मिनिट, तुम्ही इथे हे काय करत आहात? आणि तेव्हा अद्वैत म्हणत असतो, अगं खरे तू इथे काय करतेस? आणि तेव्हा जी कला आहे ती म्हणते की तुम्ही तू इथे काय करतोयस? मी तुझ्याकरता कॉफी बनवून आणायला गेलते आणि बाबा तुम्ही अद्वैतचे पाय का धरताय, त्याला आभार कसल्या गोष्टीचे मानताय? तेव्हा संगीता आता कशीबशी सावरासावर करून तिला सांगण्याचा प्रयत्न करत असते, अगं नाही नाही, तुला काहीतरी चुकीचा गैरसमज होतोय, तसं काही नाहीये, वाटतं तसं नसतं. तेव्हा आता इथे जिच्या हातामध्ये पेपर्स असतात, म्हणजे जे प्रॉपर्टीचे पेपर्स असतात, खरेंच्या घराची जी काही प्रॉपर्टी अद्वैतने स्वतःच्या नावावर करून घेतलेले जे काही पेपर्स असतात ते पेपर्स मात्र इथे आता काजल पटकन मागे लपवून ठेवते, जेणेकरून ते कलाच्या नजरेस पडू नयेत आणि तिला त्या पेपर्सबद्दल, त्या प्रॉपर्टीबद्दल काहीच समजू नये, असं इथे त्यांचं म्हणणं असतं. आणि तेव्हा कला म्हणत असते, अद्वैत तुझ्याकरिता इथे कॉफी आणलेली आहे, चल पटकन पिऊन घे, थंड होईल. असं म्हणूनच आता इथे जो अद्वैत आहे तो पटकन ती कॉफी घेतो आणि प्यायला लागतो. आणि जेव्हा ते पेपर जे आहे ते आता त्याच्याकडेच ठेवायचे असतात आणि इथे आता अद्वैतने सर्व काही जे सत्य आहे ते सर्व सत्य इथे सांगितलेलं असतं. म्हणजे आता मला तुमची प्रॉपर्टी विकत घ्यावी लागलेली आहे, कारण ऑलरेडी जी काही तुमची प्रॉपर्टी आहे ती इथे विकली गेलेली होती आणि तुमची प्रॉपर्टी विकली गेल्याच्या नंतर आता ती तुमच्या नावावर नव्हती आणि त्यामुळे मला ती प्रॉपर्टी इथे विकत घ्यावी लागली आहे आणि ती मी माझ्या नावावर घेतली आहे. तेव्हा आता इथे खरे म्हणजेच की संगीता आणि दिनकरराव म्हणत असतात, तुम्ही आमच्याकरिता देवासारखे धावून आलेला आहात. आज आमच्या डोक्यावर छप्पर नव्हतं, पण ते फक्त आणि फक्त तुमच्यामुळे राहिलेलं आहे. त्यामुळे आम्ही तुमचे हे जे काही उपकार आहे ते मात्र इथे कधीच विसरणार नाही आहोत, असं इथे सांगण्यात येतं. आणि ह्या गोष्टी ते सांगितल्याच्या नंतर आता कला ही त्याच्या खोलीमध्ये जात असते. तर अद्वैतला आता मोठा प्रश्न पडलेला असतो, हे जे प्रॉपर्टीचे पेपर आहेत ते मला काही करून व्यवस्थित आणि लपवून ठेवावे लागतील, कारण हिच्या जर नजरेस पडले किंवा हिच्या जर समोर ते पेपर आले तर मग मात्र काही खरं नाही. ही पर्या ही इथे ते शोधून काढू शकते आणि शोधल्याच्या नंतर पुन्हा आणखी हे असं का आणि ते तसं का असे एक ना हजार प्रश्न इथे विचारू शकते, असं इथे ती बोलत असते. तर आता प्रेक्षकांनो, इकडे दुसऱ्या बाजूला जी काही नैना आहे, नैनाला सौरभने दहा लाख रुपयांची जी काही मागणी केलेली असते ती मागणी इथे आता त्याची जी काही मागणी आहे ती तिला पूर्ण करायची असते. आणि आता दहा लाख रुपये एवढी रोख रक्कम मी कुठून आणणार हाच तिच्या मनामध्ये इथे विचार सुरू असतो. जेव्हा राहुल हा झोपलेला असतो आणि राहुल झोपल्याच्या नंतर त्याच्या कपाटामध्ये काही पैसे असतात, काही कॅश असते. आता कला नैनाच्या मनामध्ये विचार येतो, राहुल तर झोपलेला आहे, मी त्याच्या कपाटाची चावी पटकन घेते आणि कपाट उघडते आणि कपाट उघडल्याच्या नंतर जी काही कॅश आहे ती मी काढून घेते, असं इथे तिचं म्हणणं असतं. आणि तेव्हा आता हे जे काही म्हणणं आहे ते खरं करण्यासाठी मात्र आता नैना कपाटाची चावी घेऊन कपाट उघडायला जात असते. तेवढ्यात इथे राहुलचा अलाराम असतो. आता तिच्या मनामध्ये प्रश्न पडतो, राहुलचा अलाराम सुद्धा याच वेळी वाजायला पाहिजे होता का? त्यामुळे ती अलाराम बंद करण्यासाठी धावतच त्याच्या बाजूला येते आणि त्याच्या बाजूला येऊन त्याचा मोबाईल बंद करण्याचा प्रयत्न करते. तेवढ्यात इथे राहुलला जाग आलेली असते आणि राहुल पाहतो तर नैनाच्या हातामध्ये तिचा मोबाईल असतो. ती त्याला तो तिला विचारतो की काय गं नैना, तू इथे काय करतेस आणि माझा मोबाईल हातामध्ये का घेतलास? तेव्हा नैना आता कशी तरी वेळ सावरून येण्याचं काम करत बोलत असते की अरे राहुल, तो तू झोपलेला होतास आणि तुझा मोबाईल वाजत होता, मग तुला डिस्टर्ब नको किंवा तुझी झोप मोडायला नको म्हणून मी फक्त तो अलाराम बंद करत होते, असं इथे कसं तरी ती खोटं उत्तर देते आणि वेळ मारून येण्याचं काम करत असते. तेव्हा आता राहुल म्हणत असतो की बरं ते सर्व काही ठीक आहे, पण मला एक सांग, तू इथे काय करतेस, तुझा चहा नाश्ता झाला का आणि माझ्यासाठी सुद्धा इथे तू नाश्ता वगैरे घेऊन ये ना, असं इथे ती बोलत असते. आणि ह्या सर्व काही गोष्टी इथे ती बोलल्याच्या नंतर आता जी काही नैना आहे ती म्हणत असते, राहुल प्लीज मला तू सतत इथे खालीवर खालीवर करायला सांगू नकोस, कारण एकतर मी प्रेग्नेंट आहे आणि त्यामुळे मला इथे सतत जिना चढणं होत नाही. तेव्हा राहुल म्हणतो, अगं मी तुला कधी काम सांगितलं, तू स्वतःचा नाश्ता करायला जाशीलच ना, मग तेव्हा जाशील ना तेव्हा माझ्यासाठी सुद्धा नाश्ता रेडी कर किंवा घेऊन येणार असलीस तर वर, एवढंच तर बोलतोय, माझ्यासाठी स्पेशल असं तुला काही करण्याची गरज नाहीये, असं म्हटल्याच्या नंतर आता नैना म्हणत असते, बरं ठीक आहे मी जाते, अगोदर फ्रेश होते आणि मग खाली जाते, असं म्हणूनच ती आता तिथून कल्टी मारत असते. पण तिच्या मनामध्ये आणखी तो जो प्रश्न आहे तो तसाच असतो आणि आता त्या प्रश्नाचं उत्तर तिला कसं तरी सौरभला द्यावं लागणार असतं, म्हणून ती सर्व सौर सर्व काही आटोपल्याच्या नंतर सौरभला कॉल करते. सौरभला कॉल केल्याच्या नंतर येथे ती बोलते की सौरभ मला तुझ्याशी बोलायचं आहे, भेटायचं आहे, असं म्हणूनच ती आता तिथून घराबाहेर पडते आणि सौरभला भेटण्यासाठी एका कॅफेमध्ये जाते. तिथे कॅफेमध्ये गेल्याच्या नंतर आता खरं तर इथे सौरभला तिला पटवून द्यायचं असतं की मी फक्त तुझीच आहे आणि त्यासोबत माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे, तुला वाटतंय तसं काहीच नाही, मी तुला सोडून जाणार वगैरे, पण तुला माहिती ना चांदेकर लोक कसे आहेत, त्यामुळे मला हे सर्व काही मॅनेज करणं कठीण होतंय आणि तुला खरंच जर विश्वास नसेल तर ह्या माझ्या हातामध्ये ज्या काही रिंग्स आहेत ती तू घे, असं म्हणून ती खरंचच रिंग काढते आणि सौरभसुद्धा इथे कसलाच विचार न करता पटकन ती रिंग काढून तिच्या हातातून घेतो आणि ती म्हणत असते, तुला जोपर्यंत माझ्यावर विश्वास बसत नाही तोपर्यंत ही रिंग तुझ्याकडेच राहू दे, किंवा मी जोपर्यंत तुला दहा लाख रुपये देत नाही तोवर ही रिंग जी आहे ती इथे तुझ्याकडेच राहू दे, असं इथे ती बोलत असते. आणि तेव्हा ह्या गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर आता इथे काय झालं, ह्या गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर आता नैनाला खात्री पडते की हे सर्व काही या पद्धतीने होत आहे आणि त्यासोबतच हा जो काही सौरभ आहे तो फक्त आणि फक्त इथे पैशाचा आसुसलेला आहे, हा कधीही मला धोका देऊ शकतो किंवा ह्याला कधीही मी दहा लाख रुपये नाही दिले तर हा कधीही मागू शकतो, असं इथे ती बोलत असते. तर आता प्रेक्षकांनो आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग खूप सुंदर आणि इंटरेस्टिंग असा होणार आहे आणि तो जर तुम्हाला पाहायचा असेल तर तुम्ही आपल्या Mira's Voice या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. प्रेक्षकांनो पुढील भागामध्ये आपण असं पाहणार आहोत की आता इथे जे काही प्रॉपर्टीच्या पेपरचं सत्य आहे ते रोहिणी थ्रू आणि राहुल थ्रू इथे कलाच्या कानावर आलेलं असतं. आता तिच्या कानावर आल्याच्या नंतर आता इथे जो काही राहुल आहे तो कलाला ह्या सर्व काही गोष्टी इथे सांगत असतो आणि कलाला ह्या सर्व काही गोष्टी इथे सांगितल्याच्या नंतर मात्र आता जो काही आपला इथे अद्वैत आहे तो कॉफी घेत बसलेला असतो. कला मात्र रागातच त्याच्याकडे येते आणि त्याला जाब विचारत असते की आता इथे आता जो काही आपला अद्वैत आहे तो काहीच बोलत नसतो आणि कला त्याच्यावर रागराग करत असते आणि तेव्हा आता इथे म्हणत असते, तुझी हिंमत कशी झाली माझ्या आईबाबांचं जे काही इथे तू घर तुझ्या नावावर करून घेतलेलं आहेस ते नावावर करून घेण्याची. आणि तेव्हा आता इथे संगीता आणि दिनकरराव ही गोष्ट इथे समजून सांगत असतात की कला इथे तुझा काहीतरी गैरसमज झालाय आणि तेव्हा आता तुझा जो गैरसमज झालाय तो म्हणजेच की इथे अद्वैतरावांनी आपलं घर वाचवण्याचं काम केलेलं आहे, ना की त्यांनी प्रॉपर्टी त्यांच्या नावावर करून घेतली, असं सुद्धा आता इथे ते तिला सांगत असतात. तर प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन डेली मालिकांचे अपडेट जर तुम्हाला जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर आपल्या Mira's Voice या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि पाहत राहा Laxmichya Pavlani, कारण आता कला आणि अद्वैतचं नवीन नात्याला सुरुवात सुद्धा होताना आपल्याला पाहायला दिसणार आहे. तर भेटूयात पुढील भागात, तोपर्यंत धन्यवाद.